नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मिशो हॉल आणि मिशोवरून मी शॉपिंग केले ती तुमच्यासोबत शेअर करते. तर काय काय म्हणजे काय काय प्रोडक्ट खरेदी केले ते सुद्धा तुमच्यासोबत तुम्हाला ओपन करून दाखवते. तर चला एक एक पाहूयात. तर हा पाहू शकता ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसचा कलर सुद्धा खूप सुंदर आहे, ग्रीन आहे. तर हा सुद्धा मिशोवरूनच मी घेतलेला आहे. आणि पाहू शकता याची डिझाईन, हे बघा, हे बाहीसाठी वर्क दिलेलं आहे आणि सुंदर मोर आहे आणि खाली बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. तर हे एका बाहीसाठी आहे आणि हे फ्रंटसाठी कापड आहे सर्व, हे बघा पाहू शकता तुम्ही. तर मोठ्या साईजचा ब्लाऊज सुद्धा आरामशीर होईल. लेंथ सुद्धा भरपूर आहे, म्हणजे पंधरा सोळा इंचाची ब्लाऊजची उंची असेल तर हे आरामशीर होईल. तर हे फ्रंट आणि एक बाही ह्या पिसामध्ये दिले आणि दुसऱ्या पिसामध्ये बॅक साईड आणि अजून एक बाही असं दिलेलं आहे. कापड म्हणजे दोन वेगवेगळे तुकडे आहेत. तर हे बघा इथे पाहू शकता ही दुसरी बाही, हे बघा दुसऱ्या बाहीसाठी तसंच मोर आणि वर्क आहे, म्हणजे बॉर्डर आहे थोडीशी आणि बॅक साईड आहे. हे बघा बॅक साईडला सुद्धा छान वर्क केलेलं आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे, म्हणजे किमतीच्या मानाने खरंच खूप छान क्वालिटी आहे. तर हा ब्लाऊज पीस सुद्धा मला खूप स्वस्त पडलेला, कारण मागच्या आठवड्यात सेल होता मिशोवर आणि सेलमध्ये एटी पर्सेंट ऑफ होतं, तर त्यामध्ये खूपच स्वस्त पडलेला आहे ब्लाऊज मला. आणि इतकं आपण ऑफलाईन घ्यायला गेलो तर खरंच इतके स्वस्त पीस मिळत नाही आहेत आणि खूपच वर्क छान आहे, पाहू शकता तुम्ही. आणि उंची वगैरे भरपूर आहे, अगदी फोर्टी साईजपर्यंत आरामशीर ब्लाऊज येईल हा. तर याची प्राईस काहीतरी म्हणजे दीडशेपर्यंत किंवा एकशे साठ अशी आहे काहीतरी, तेवढीच होती, कारण सेल होता त्यामुळे मला थोडंसं स्वस्त पडलं होतं आणि कुपनसुद्धा यूज केली होती मी. तर खूपच सुंदर आहे. तर पाहू शकता हे माझं दुसरं हे आहे ऑर्डर आहे. तर पाहूया हा सेट आहे, ज्वेलरी सेट आहे, कसा आलाय, म्हणजे खूपच स्वस्त होता म्हणून मी मागवलेला. तर बघूया आता कसं आलंय ते, म्हणजे काय काय दिलंय बघू. जे इमेजमध्ये दाखवलं होतं तेवढं प्रोडक्ट आहे की नाही. बॉक्स खरंच बॉक्स खूपच सुंदर आहे, हे बघा, आणि मोठासुद्धा आहे. तर आता ज्वेलरी कशी आले पाहूया. पाहू शकता बाहेरून तरी सुंदर दिसते, तर त्यात काय काय आले तेही पाहूया. हे ॲक्च्युली बिंदी सा बिंदी असेल, तर एक एक ओपन करते.
हे काय कंबरपट्टा आहे की बाजूबंद आहे काय माहिती नाही, बघते. तर पहिले आपण इयरिंगपासून सुरुवात करूया. तर पाहू शकता खूप सारे ज्वेलरी आहे आणि हे सुद्धा मला खूपच स्वस्त पडलेलं आहे, त्यामुळे मी मागवलं होतं ते. पण आता कसं आलं आहे ते पाहूया आपण ओपन करून. तर हे झुमके आहेत, हे बघा पाहू शकता. तर ह्याच सेटमधले हे झुमके आहेत, हे बघा. तर फॅन बंद करून मला व्हिडिओ करावी लागते. हे बघा, फॅन चालू केला तर मला म्हणजे माझा आवाज येत नाही, तुमच्यापर्यंत पोचणार नाही आणि इतका सगळा घाम येतो. हे बघा पाहू शकता, तर खूप घाम येतो मला आणि फॅन बंद ठेवला आहे. तर इयरिंगसुद्धा खूप सुंदर आहेत, हे बघा खूपच सुंदर आहेत इयरिंग. थोडे म्हणजे मोती थोडेसे हे वाटत आहेत पण ठीक आहेत. हे बघा, तर इयरिंग झाले. ही बहुतेक बिंदी असावी, म्हणजे त्याची चेन दिसत नाही आहे, फक्त पेंडलच दिसलं मला. चेन आहे की नाही, हां बिंदीचा आहे. हे बघा आहे चेन, पाहू शकता. त्याला सुद्धा खाली मोती आहेत आणि मध्ये एक स्टोन आहे आणि इथे सुद्धा बारीक बारीक इथे सुद्धा बारीक बारीक स्टोन आहेत, रेड ग्रीन असे स्टोन आहेत आणि इथे एक स्टोन आहे ग्रीन कलरचा आणि हे बघा इथे एक हुक दिलेला आहे. तर ही बिंदी आहे. तर ह्याची प्राईस ऐकून खरंच थक्क व्हाल तुम्ही. आता हे काय आहे तेही पाहूया. हा कमरपट्टा आहे. तर हे बघा हे असं असं होतं, तर ते ॲडजस्ट होण्यासाठी आहे ते. हे बघा, तर हा कमरपट्टा आहे, तर तो सुद्धा छान आहे. त्याला सुद्धा असे स्टोन आहेत. हे बघा इथे, हे बघा पाहू शकता रेड आणि ग्रीन स्टोन आहे. तिथे मध्ये एक स्टोन आहे आणि खाली मोती दिलेले आहेत. आणि हे बघा कमरपट्ट्यासाठी चेन सुद्धा दिलेली आहे. हे बघा, तर हा सुद्धा खूप छान आहे. आता आहेत बहुतेक दोन नेकलेस, तर हे सुद्धा ओपन करते. तर ह्या ह्या सेटमध्ये बघा दोन नेकलेस आलेले आहेत. हा नेकलेसच आहे, हा बघा. तर इथे गोंडा दिलेला आहे, नेकलेस आहे, हा सुद्धा सुंदर आहे. इथे सुद्धा असे छोटे छोटे स्टोन आहेत, ग्रीन रेड आणि इथे मध्ये ग्रीन आणि हे मोती आहेत आणि मागे गोंडा दिलेला आहे. हा गळ्याभोवतीचा आहे, म्हणजे गळ्याला फिट्ट बसेल असा. तर हा सुद्धा नेकलेस खूप सुंदर आहे आणि हा मोठावाला नेकलेस आहे. तर ह्याला सुद्धा तसेच स्टोन मोती आहेत.
तर हे बघा, म्हणजे इथे कड्या आहेत, इथे ॲडजस्ट होण्यासाठी हे बघा असे कड्या आहेत, मध्ये मध्ये कडी दिलेली आहे. तर हा हा थोडासा लॉंगवाला आहे. तर पाहू शकता तुम्ही, हा लॉंगवाला आहे. एक एक दाखवते. तर हा थोडासा लॉंग आहे आणि ह्याला सुद्धा मोती आहेत आणि इथे एक स्टोन आहे. तर हा थोडासा लॉंग आणि हा शॉर्ट आहे. तर हा असा सेट होता. आणि असा जर हा जर म्हणजे सेल नसताना जर घेतला ना तर साडेसातशे आठशे रुपये ह्याची प्राईज आहे. पण मला तर हा ना दोनशे रुपयातच पडलेला आहे. आणि दोनशे रुपयामध्ये बापरे इतकं स्वस्त, मी घेताना विचार विचारसुद्धा केला नाही, डायरेक्ट मी ऑर्डरच केलं आणि म्हटलं काही प्रॉब्लेम असेल तर रिटर्न करेन. पण आता रिटर्न करण्याचा सवालच येत नाही आहे. म्हणजे मला हा एक पन्नास रुपयालाच पडला असं म्हणायला हरकत नाही आणि पन्नास रुपयात इतका मोठा नेकलेस येऊच शकत नाही आहे. आणि सोबत बिंदीसुद्धा आहे, इयर रिंग आहेत. आता जस्ट मी जे इयर रिंग घातले तेच त्याचीच प्राईज आहे साडेचारशे. आणि हे मला इतके सेट सगळे म्हणजे दोनशे रुपयातच मिळालेला आहे. आणि कुठे तर मिशोवर. तर खरंच रिटर्न करण्याचा अजिबात सवाल येत नाही. बिंदी आणि इयर रिंग आणि सर्व काही फॉल्टी वगैरे काही नाही आहे. तर खूप छान आहे हा सेट. तर आता हे बॉक्समध्ये ठेवून ठेवून देते. आणि खरंच तुमचा विश्वास बसणार नाही की हे मला फक्त आणि फक्त दोनशे रुपयातच पडलं आहे. म्हणजे दोनशे रुपयेच पे केलेत मी. आणि म्हणजे ऑनलाईन पेमेंट केलं होतं. ऑनलाईन पेमेंट केल्यावर सुद्धा डिस्काउंट मिळतो. तर खरंच तुमचा विश्वास बसणार नाही. तर खरंच मला कमेंट करून सांगा तर हा सेट कितीला बाहेर मिळेल आणि मला दोनशे रुपयाला मिळाला, तुमचा विश्वास बसला की नाही तेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे बॉक्स बॉक्ससुद्धा इतका सुंदर आहे ना. तर आता दुसरं दाखवते. तर आता हे पाहू, ही आहे साडी. तर आता साडीचा कलर कसा आलेला आहे, म्हणजे कॅरी बॅगमधून व्यवस्थित दिसत नाही आहे. तर आता ओपन करूया. आणि सगळ्यात आवडता महिलांचा विषय म्हणजे साडी. तर तीच साडी आता कशी आलेली आहे पाहू. आणि साड्या आपण जे जितक्या घेऊ तितक्या कमीच वाटतात आपल्याला. तर आता ही साडी कशी आली पाहूया. ऑर्गेन्झा सिल्कचं कापड होतं. तर पाहू शकता साडी, साडीचा कलर कॉम्बिनेशन सुंदरच आहे. तर ओपन करते.
तर साडी घ्यायची म्हटल्यावर मिस्टरांपासून गपचूप लपवून घ्यावी लागते, कारण म्हणतात इतकं तुझं कपाट साड्यांनी भरलेलं आहे आणि साड्या पडतात तुझ्या, तर नेसत नाही काही नाही आणि साड्याच घेत असते. पण महिलांचा, मी म्हटलं ना, महिलांचा आवडता विषय म्हणजे साडी. पाहू शकता साडी ऑर्गेन्झा सिल्क फॅब्रिक आहे साडीचं, तर खूपच सुंदर आहे. तर मला बॉर्डर खूप आवडली. बॉ बॉर्डरचा कलर बघा ना खूपच सुंदर आहे. आता कॅमेऱ्यात कसा दिसतोय माहिती नाही आहे, पण रिअल ना खूपच सुंदर दिसतोय कलर बॉर्डरचा आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान आहे. तर ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहेत बरेच सारे, खूप सारे आहेत. तर मला ग्रीन आणि लाईट असा लाईट ग्रीन म्हणजे पिस्ता ग्रीन आणि बॉटल ग्रीनचं कॉम्बिनेशन होतं. ती साडी खरं घ्यायची होती, पण ती साडी थोडीशी जास्त महाग होती. तर ही मला खूपच साडी, ही सुद्धा साडी खूप स्वस्त पडलेली आहे आणि ती सुद्धा सेलमध्ये, आणि ही पाचशेच्या आतमध्येच मला मिळालेली आहे. ऑनलाईन पेमेंट केलं होतं त्यामुळे डिस्काउंट मिळालेला आहे. तर पाहूयात कशी आहे साडी. तर पाहू शकता साडी. तर साडीची लेंथ सुद्धा खूप आहे, म्हणजे ही बघा मी पूर्ण पायापासून पायाला खालीच लावले तरी सुद्धा हे बघा खूप उंची आहे साडीला, भरपूर उंची आहे, म्हणजे उंचीला सुद्धा जास्त आहे. फाईव्ह five point five असेल जरी हाईट तरी सुद्धा साडी आरामशीर येईल. पाहू शकता हे बघा इतकी फोल्डमध्ये गेली तरी खूप सारी उरते. तर आता ओपन करते, तिचा पदर पाहूयात कसा आहे तो, आणि ब्लाऊज सुद्धा पाहूयात. तर हा पदर आहे, हा बघा पाहू शकता. तर हा पदर आहे आणि पदराला थोडेसे गोंडे दिलेले आहेत याचे, हे बघा रेशमी धाग्याचे. तर साडी पाहू शकता खूपच सुंदर आहे साडी, वाटलं नव्हतं इतकी सुंदर साडी येईल म्हणून. आणि पाचशेच्या आतमध्ये. तर बॉर्डर सुद्धा पाहू शकता, खालून सुद्धा सेम म्हणजे बॉटम पार्ट पार्टला सुद्धा सेम बॉर्डर आहे, दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे. तर खूपच सुंदर आलेली साडी आहे. तर ही सुद्धा रिटर्न करण्याचा सवालच येत नाहीये. आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पाहू शकता, ब्लाऊज ऐंशी सेंटीमीटर आहे, पण आता माझा आरामशीर होईल. आणि ऐंशी सेंटीमीटरमध्ये छोटी बाही वगैरे होते आणि नऊ दहा इंचाचे बनवायचे असले तरी सुद्धा होईल जॉईंट लावून. आणि हा ब्लाऊज आहे, तर पाहू शकता ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे. लाईनी म्हणजे थोड्या थोड्या लाईन आहेत ब्लाऊजवर. तर पाहू शकता साडी सुद्धा सुंदर आलेली आहे.
तर पदर टाकून बघते कशी दिसते. तर खूपच सुंदर आहे साडी, लाईट वेट आहे, म्हणजे लुक तिचा हेवी आहे आणि आपण वेअर करण्यासाठी एकदम लाईट वेट साडी आहे. तर खूपच सुंदर आलेली आहे साडी, पाहू शकता. तर ही सुद्धा साडी ही मिशोची साडी नाही आहे, फ्लिपकार्टचं जे शॉप्सी ॲप आहे तिथून घेतलेली आहे. तर ही साडीसुद्धा मला खूप स्वस्त मिळालेली आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. तर ब्लॅक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे साडीचं. तर ही सुद्धा साडी खूप स्वस्त, म्हणजे तुम्हाला सांगू का फक्त आणि फक्त एकशे साठ रुपयाला मला मिळालेली आहे. तर तिथे सुद्धा हे असतं, कुपन असते, कुपन म्हणजे हे असतं, कुपन यूज करायचे असते, तिथे देतात ते, म्हणजे पंचवीस रुपये, वीस रुपये किंवा दहा रुपये अशी, तर ती यूज करायची असते. तर ही साडी एकशे साठ रुपये म्हटल्यावर कायच नाही हो, एकशे साठ रुपयात काय येते, तर म्हणून मी ती घेतलेली आहे. तर तिचासुद्धा लुक दाखवते, ब्लाऊज पीस वगैरे, म्हणजे मी फक्त ओपन केली होती पण खोलून बघितली नाही कशी आहे ती, ब्लाऊज कसा आहे. तर बघा पाहू शकता साडीची अशी डिझाईन आहे. तर आता मी ओपन करते. तर हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज ब्लाऊज छोटासा आहे तरीसुद्धा माझ्या साईजचा ब्लाऊज आरामशीर होईल, म्हणजे बत्तीस छातीपर्यंत आरामशीर होतोय. तर पाहू शकता साडीची डिझाईन, तर डिझाईन अशी आहे आणि ब्लॅक आणि व्हाईटचा आणि छोटीशी इथे बॉर्डर आहे वरच्या साईडला, म्हणजे इथे आपण असं हे बघा वेअर केल्यावर ही छोटी बॉर्डर इथे येते आणि थोडीशी मोठी आहे बॉर्डर, ती खाली आहे म्हणजे बॉटम पार्टला येते. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा, तर अशी बॉर्डर आहे बॉटम पार्टला आणि थोडंसं एकदम कॉटन नाही आहे पण कॉटन मिक्स आहे, तरी एकशे साठ रुपयामध्ये ठीक आहे ना, एखादा गाऊन वगैरे बनवला तरी पैसे वसूल, तर छान आहे. आणि हा पदर आहे साडीचा, तर पदर सुद्धा पाहू शकता. तर छान आहे साडी, एकशे साठ रुपये दोनदा जरी वापरली तरी पैसे वसूल. तर इतकी स्वस्त साडी खरंच मिळणार नाही आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे, पाहू शकता. आणि हा पदर आहे. तर आजचा हॉल, मिशो हॉल कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.